मित्रांनो, आपण इथून आता आपण चाललेलो आहे लहुजी वस्ताद साळवे यांची समाधी पाहण्यासाठी. तर बघा तिथं बोर्ड दिलेला आहे आणि हा जो रोड आहे हा संगमवाडी तिथून येतो रोड तो, आणि तिथं आपल्याला संगम ब्रिज आणि मुळा आणि मुठा नदीचा संगम झालेला आहे ते पण बघू शकतो. त्याचा पण ऑलरेडी व्हिडिओ आहेच. मित्रांनो, हा जो रोड गेलेला आहे तो आळंदीला गेलेला आहे. तर चला आता आपण जाऊया आपल्या लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीवर. मित्रांनो, रस्ता जरा इथं ऑफ रोड आहे आणि इथं जातानीच आपल्याला इथं काही देवदेवतांची मूर्ती दिसून येते. तर इथून खूप ऑफ रोड असा रस्ता आहे मित्रांनो. तरी समाधी पाहण्यासाठी तर चाललेलो. इथं आपल्याला जातानाच अशी खूप मोठं चिंचाचं झाड दिसतं आणि तिथं आपली समाधी आहे. हे पहा, येण्यासाठी रोड ऑफ रोड आहे पण चांगला आहे. आणि इथं चिंचेचं झाड खूप मोठं आहे बघा, तिथे दोरी लावलेली आहे. येताना मी त्याच्यावर लहुजी राघोजी साळवे यांची समाधी आहे बघा. आता आपण इथं आलेलो आहे, हे बघा त्यांची समाधी आहे. तर ही पुण्यामध्ये संगमवाडी जो रोड येतो आळंदीला जातो त्या रोड पासून आपल्याला ऑफ रोडच्या साईडनं असं आत यायला लागतं. तिथं आहे समाधी.
<laughs> मित्रांनो, आता आपण खूप एन्जॉय केली बकऱ्यांसोबत वगैरे. तर आता परतीचा प्रवास करूया. तर बाय बाय. तर मित्रांनो, धन्यवाद. लहुजी ल लहुजी राघोजी साळवे यांच्या समाधीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला पण दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. तोपर्यंत बाय बाय.